डुंबरे साहेब नमस्कार. तुम्ही आता खासदार कोल्हे साहेबांच्या ऑफिसला आले होते, तुमचे तालुका प्रमुख, तुमचे जिल्हा प्रमुख, बैठक झाली चार तास, काय ठरलं बैठकीत?
नमस्कार, जय महाराष्ट्र. नाही नाही, बैठक झालीच नाही अजून.
साहेब बैठक आतमध्ये झाली.
नाही नाही, बैठक झालीच नाही. आम्ही खासदारांना आलोय.
साहेब खासदार साहेबांच्या अँटी चेंबरमध्ये तुम्ही बसले होते, तुमची चर्चा झाली, तुमचे नेते आतमध्ये होते,
नाही नाही, नेत्यांचं अजून काय आम्हाला म- तसं मेसेज मिळालेलं
मग माऊली खंडागळे निघून गेले, काय ठरलं?
काय अजून माहीत नाही ना काही.
मग तुमच्या कानापर्यंत काय आले?
काहीच नाही, चर्चा चालू आहे.
आता धनुष्यबाणाबरोबर युती करावी की राष्ट्र राष्ट्रवादीसोबत आघाडी करावी?
हां, आता माननीय उद्धव साहेब पक्ष प्रमुख आहेत, ते निर्णय
एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
शिवसेना जगली पाहिजे.
हो, पण ती धनुष्यबाणासोबत की राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर?
पक्षप्रमुख जो निर्णय घेतील तो
एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
संघटना जगली पाहिजे, शिवसैनिकाला ताकद मिळाली पाहिजे.
हो, जगली पाहिजे, पण ती पण ती धनुष्यबाणाकडून अधिक मिळेल का घड्याळाकडून अधिक मिळेल?
आता पक्षप्रमुख काय निर्णय घेतील तो आम्ही शिरसमज मानायचा.
आता तुम्ही इतका वेळ आतमध्ये चर्चा काय केली?
चर्चा झालीच नाही ना, तेच सांगतो, चर्चाच झाली नाही अजून.
कोणाशी चर्चा झाली नाही? मग अँटी चेंबरला कोण कोण बसलं होतं?
काय वेगळाच विषय चालू होता बुवा तो म- महाविकास आघाडी वगैरे असं असं, पण जागांचा काही चर्चाच नाही.
आता उमेदवारी जाहीर करणं गरजेचं आहे, दोनच दिवस राहिलेले आहेत, फॉर्म भरायला शिल्लक, आणि मग आपलं अवांतर चर्चा चालली, या खुलाशाला काय अर्थ नाही ना.
हा, नक्कीच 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 नाही हो, पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील योग्य तो.
हो, पण आता वेळ कमी आहे ना.
हो बरोबर आहे, पण पक्षश्रेष्ठींना अधिकार आहे तो त्यांनी अधिकार योग्य ठिकाणी वापरावा, पक्षाला सन्माननीय न्याय मिळाला पाहिजे एवढं तर आम्ही म्हणू शकतो.
माऊली खंडागळे निघून का गेले? माऊली खंडागळे का निघून गेले?
नाही, त्यांचं एक महत्त्वाचं काम आहे, ते येते दहा मिनिटात परत.
असे परत येत आहेत म्हणजे वाट म्हणजे वाटाघाटीची एक फेरी झाली का?
हो, चर्चा अजून झालेलीच नाही. नाही नाही, वाटाघाटी झाल्याच नाहीत.
मग एवढा वेळ बसून काय केलं मग?
हे असेच गप्पा चाय पेच्या.
अशी चाय पे चर्चा काय होईल? दोन शिवसेना एकत्र येतील का राष्ट्रवादी सोबत?
आता ते पक्ष प्रमुख आम्हाला जो आदेश देतील तो त्या आदेशानुसार चालेल. फक्त आमची एकच अपेक्षा आहे का शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सन्मानाने जो न्याय सन्मानाने जागा दिल्या जातील ती ते योग्य असेल तर ते आम्ही निश्चित मान्य करू.
किती जागा मागितल्या?
नाही, तो विषय अजून चर्चाच झाली नाही ना.
विकी भाऊ खासदार कोल्हे साहेबांना भेटायला आले तर काय झालं?
नाही, मी तर सलूनमध्ये आलेलो होतो.
अरे कोल्हे साहेबांकडून जाऊन आले ना, कोल्हे साहेबांकडे गेले नव्हते?
सलूनमध्ये आलेलो.
अहो साहेब, सगळे शिवसेनेचे पदाधिकारी इथं आहेत भाऊ. भाऊ शिवसेनेचे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी इथं आलेले आहेत.
नाही, मला नाही दिसले.
बरं, काल चला, कालच्या बैठकीत काय झालं?
काल अं, काही झालंच नाही अजून फायनल.
मग आता काय धनुष्यबाण सोपा की घड्याळ सोबत घेणं सोपं राहील?
अतुल शेठ सोबत युती करणे योग्य राहील.
अतुल शेट अतुल शेट युती करणं योग्य राहील. काय फायनल होतंय?
नाही, अजून ते माऊली शेठ ते फायनल करतील. दिलीप दादा आहे.
चला, तुम्हाला विजयासाठी शुभेच्छा.
Okay sir, thank you.
नारायणगावला खासदार अमोल कोल्हे यांच्या कार्यालयाच्या बाहेर घडामोडी जोरात सुरू आहेत. शिवसेनेचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेश भोर या ठिकाणी आहेत. माऊली खंडागळे या ठिकाणी होते, परंतु ते निघून गेले. त्यांना काहीतरी काम होतं असं सांगितलं जातंय. आता प्रत्यक्षात दोन शिवसेना एकत्र लढतायत की नक्की काय होतंय हे थोड्या वेळाने आपल्याला कळणार आहे. खंडू शेठ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
खासदार कोल्हे साहेबांना तुम्ही भेटायला गेले तर काय झालं?
नाही, ते अं, माझं वैयक्तिक काम होतं म्हणून गेलो.
अरे दोन तास साहेब, शिवसेना शिवसैनिक कधीच खोटं बोलत नाही.
दोन तास नाही आता तिथं.
खरं सांगायला लाजायचं काय कारण आहे?
अहो बरोबर आहे, निवडणुकीची धामधूम चालू आहे, आतमध्ये मीटिंग सुरू आहे.
हो, पण मग आता राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आघाडी करणं योग्य राहील का धनुष्यबाणासोबत जाणं योग्य राहील?
नाही, शेवटी आता श्रेष्ठी जो निर्णय घेते तो आम्हाला मान्य कार्यकाल शिवसैनिक म्हणून आम्हाला वाटतं की नेत्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा,
एक शिवसैनिक म्हणून काय वाटतं? काय योग्य निर्णय म्हणजे काय असू शकतो?
जेणेकरून बुवा या- इथं स- सेनेची ताकद चांगल्या प्रकारे राहील अशा प्रकारे निर्णय घ्यावा.
काय राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जर तुम्ही आघाडी केली तर त्याचा फायदा होऊ शकतो?
आता काय निर्णय झाल्यावर सांगू ना आम्ही.
अशा निर्णय झाल्यावर सांगू. बघा, आता शिवसैनिक सुद्धा बुचकाळ्यात पडलेले आहेत. शिवसेनेचे पदाधिकारी राहिलेली मंडळी निर्णय होऊ द्या असं त्यांचं म्हणणं आहे.
निर्णय होऊ द्या वाणी साहेब.
माध्यमांनी घाई करू नये असं ते सांगतायत. या ठिकाणी विकी भाऊ सुद्धा आहेत. विकी भाऊ सुद्धा खासदार कोल्हे साहेबांना भेटलेले आहेत. आता बघूया या ठिकाणी नेमका निर्णय काय होतोय. दोन शिवसेना एकत्र येत आहेत का शिवसेना या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सोबत येते, हे काही तासानंतर हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे.